प्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. आता आज जे निवडणुकीच्या पिरियडमध्ये जी निवडणुकीची धावपळ चालू आहे, तर त्यामध्ये मी पंचशिला बाबूलाल जाधव बनकर रिपब्लिकन बहुजन सेनेतर्फे उभी आहे. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार या नात्याने मी तुम्हाला दोन शब्द हे असे सांगू इच्छिते की आता जी निवडणूक चालू आहे किंवा लोकसभेची जी निवडणूक होत आहे, तर ती कुठल्याही प्रकारच्या पक्षाची निवडणूक नाही, कुठल्याही नेत्याची निवडणूक नाही, कुठल्याही जातीची निवडणूक नाही की कुठल्याही माणसाला हरवण्याची किंवा जिंकवण्याची ही निवडणूक नाही आहे. ही जी निवडणूक आहे तर आपल्या भारताच्या भविष्याला वाचवण्याची निवडणूक आहे. तर मी प्रत्येक प्रत्येक एक नागरिकाला हे आवाहन करते की आपण ज्यावेळेस निवडणुकीमध्ये जे कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही जातीला किंवा कोणत्याही पक्षाला त्याच्या म्हणजे प्रसिद्धीला बळी न पडता आपल्याला विचारपूर्वक मतदान करायचं आहे. जर संविधानाला जर वाचवायचं असेल तर आपल्याला योग्य उमेदवाराला निवडून द्यावं लागेल आणि त्याकरता मी शिलाई मशीन ही निशाणी घेऊन सध्या उभी आहे. आणि आपल्या औरंगाबाद या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे. 8-8 दिवसाला पाणी येतं, तो प्रश्न फार चिंतेचा प्रश्न आहे, पण त्याकडं कोणीही लक्ष देत नाही आहे. दुसरा प्रश्न जो आहे तो बेरोजगारी. बेरोजगारीमुळे खूप मोठे मोठे प्रॉब्लेमला सामोरे जावं लागतं लोकांना, परंतु त्याकडेही कोणाचं लक्ष नाही आहे. महिलांवर अत्याचार होत आहे. आत्ता 10-15 दिवसापूर्वी वैजापूर या ठिकाणी एका दलित महिलेवर अत्याचार झाला, तर तिचा आरोपी असा मनमोकळेपणाने फिरतोय, त्याच्यावर कार्यवाही व्हायला पण वेळ लागतोय. आपल्या प्रशासनाच्या एवढं सगळं चांगलं चालू आहे असं तुम्ही म्हणता, पण अशा वेळेस जर एखादी स्त्री जर सुरक्षित नाही आहे, स्त्रीची आबरू ही प्रत्येक स्त्री ती कुठल्याही कास्टची असते, ती कुठल्याही जातीची असू दे, कुठल्याही समाजाची असू दे, स्त्रीची आबरू, तिची इज्जत ही सारखीच असते माझ्या मते तरी. परंतु बाकीच्यांचे मत काय ते मी सांगू शकत नाही. या जर भारत देशामध्ये जर स्त्री जर सुरक्षित नसेल तर मग आपलं भविष्य सुरक्षित नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. 50% आरक्षण ही महिला घेते, परंतु तुम्ही बघा निवडणुकीमध्ये सध्या 3च महिला उभ्या आहेत का? महिलांचं शोषण केलं जातं घरामध्ये, समाजामध्ये, बाहेर. महिलांना हवा तसा वाव मिळत नाही. एखाद्या वेळेस जर लोकांनी महिलेला निवडून जरी दिलं तरी तिच्या घरचा नवरा असो, भाऊ असो, बाप असो, जो पण असेल नातेवाईक, तर तिला तिचं कार्य न करू देता स्वतः तिचं मोठेपणा मिरवत फिरतात. आणि प्रत्येक स्त्रीने पण स्वबळ व्हायला हवं, स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं. कोणाच्याही ओंजळीने पाणी पिऊ नका. तुमच्यामध्ये सगळी धमक आहे, सगळी कुवत आहे. शिलाई मशीन हे एक असं मला निशाणी मिळालेली आहे की जी फाटलेलं शिवू शकते. आणि आपल्या भारताचं जे नशीब आहे आता खरंच माझ्या मते तरी फाटलेलं आहे.
तर ते कुठंतरी त्याला दुरुस्त करणे फार गरजेचं आहे. तर सर्व नागरिकांना माझे असे हात जोडून विनंती आहे की आता तुमच्याकडं निवडणुकीचा जो पिरियड आहे, काळ आहे, तर त्यावेळेस तुमच्याकडे हातपाय जोडून तुम्हाला मत मागणारे, आपले म्हणणे तुम्हाला भोवळ घालून बोलणारे, की तुम्हाला तुमचं असं मनधरणी करणारे, हातपाय जोडणारे, पाय पडणारे किंवा पैसे देणारे लोक येतील, परंतु त्यांच्या आमिषाला, त्यांच्या भूलथापांना बळी जाऊ नका. कारण की ज्या वेळेस तुम्ही 200-500 रुपयामध्ये तुमचं मत विकता तर तुम्ही विकले जाता आणि तुम्हाला उद्या नाक नसते की त्यांना प्रश्न विचारला की आम्ही तुम्हाला मत दिले आणि तुम्ही आमचे कार्य का केले नाही. तर प्रत्येकाने हा विचार डोक्यात घ्यावा, कारण की आज जे तुम्ही चूक कराल तर तुम्हाला पुढील 5 वर्ष नाही, नेहमी करता आपल्या भारताला पारतंत्र्यामध्ये जाण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. कारण की आपण ऑलरेडी या कोविडमुळे तर 5 वर्ष मागं गेलोय आणि आपण निवडून दिलेल्या चुकीच्या सरकारमुळं पण आपण खूप मागे गेलेलो आहोत. तर हा जो प्रश्न आहे तर खरंच खूप गांभीर्याने विचार करणारा प्रश्न आहे माझ्या मते. आणि
तुम्हाला एक प्रश्न असा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये बेरोजगारी फार वाढलेली आहे आणि 3 MIDC आहे, एक वाळूची आहे, शेंद्रा MIDC आणि चिकलठाणा MIDC, तरी पण बेरोजगारी आपल्या जिल्ह्यामध्ये दिसून येते, काय सांगाल?
बेरोजगारी दिसून येते. एक तर सगळ्यात आधी म्हणले तर की शिक्षणाकडे लोकांचं प्राधान्य शिक्षणाला देत नाहीत. दुसरी गोष्ट, व्यसनाच्या पाठीमागे आपली तरुण पिढी पूर्ण वाया जाते आणि व्यसनाचे ज्या गोष्टी लोक करतायत त्या सहजासहजी उपलब्ध होतात. पोलीस प्रशासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही आहे. दुसरी गोष्ट, कंत्राटदार जे लोक आहेत तर ते त्यांना म्हणजे त्यांचा फायदा जास्त आणि लोकांचा फायदा कमी, अशा प्रकारे ती म्हणजे ती व्यवस्था चुकीची आहे माझ्या मते तरी.
दुसरा प्रश्न आपला पाणी प्रश्न आहे. 15 दिवसाला शहराला पाणी येतो. आपल्या जवळच मोठा धरण आहे गोदावरी धरण, तरी पण चंद्रकांत खैरे इम्तियाज जलील खासदार असताना हा प्रश्न सुटला नाही, काय सांगणार?
हा प्रश्न खरं बघायला गेलं तर पाणी म्हणजे जीवन. जर जीवन आवश्यक वस्तू पाणीच जर हे लोक उपलब्ध करू दे दे म्हणजे खूप म्हणजे मोठ्या मोठ्या भूलथापा चालू आहे, काम चालू आहे, प्रकल्प चालू आहे, चालू आहे, फक्त ते मला तरी वाटतं की ते फक्त लिखापडीमध्येच चालू आहे, प्रत्यक्षात तर त्याच्यावर काहीच प्रतिक्रियाही नाही आहे आणि ते घडतही नाही आहे. महिन्यातून 2-3 वेळेस तर पाण्याचा येण्याचा वार तो लांबवला जातो, 2-3 दिवसानंतर पाणी येतं, पाईपलाईन खराब झाली वगैरे वगैरे ते सांगतात. परंतु ते लोक तर राहतात कुठे, मोठमोठ्या घरात राहतात, त्यांच्याकडे सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहे, त्यांना काय माहिती पाणी नसल्यावर काय अडचण निर्माण होती. अहो पाणी प्यायला पाणी जर नसलं तर माणसानी पाण्याचा टँकर येतं 400-500 रुपयाला, ते पाण्याचं टँकरसुद्धा कोणी उपलब्ध करून देत नाही. आमच्याकडे जे माजी नगरसेवक होते तर त्यांनी ती नगरसेविका कोण आहे अद्यापही कोणत्याच नागरिकाने बघितलेली नाही. मी त्या पक्षाचं नाव घेत नाही, त्या नगरसेविकेचं नाव घेत नाही, परंतु आमच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये इथं कोणत्याच प्रकारचं काम झालेलं नाही आहे. ड्रेनेज लाईनचं एवढं मोठं, आता आपल्या माजी खासदार साहेबांनी इथं पण एक रस्त्याचं जे गल्ल्यामध्ये थोडंसं कॉन्क्रीटचं काम केलं, पण त्यांनी थुक्याला थुका लावतात ना, तेवढंच चोळी बांगडीचं काम केलेलं आहे. पाठीमागं पूर्ण ड्रेनेज लाईन चोकअप झालेली आहे, पूर्ण पाणी साचलेलं आहे. त्या पाण्याचा मुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. कित्येक लोकांनी फेसबुकला, सोशल मीडियाला ते टाकलं, परंतु त्याच्यावर कुणी अजूनही दखल घेतली नाही.
तुमचं म्हणणं आहे आपल्या जिल्ह्याचे खासदार आमदार काम करत नाही.
नाही करत काम ते. काम केलं असं तर प्रॉब्लेमच नसते ना. ते फक्त तिथे करतात, तिथे आदेश देऊन टाकतात, पण परंतु प्रत्यक्षपणे त्यांना माहिती आहे की काम होतात का.
बरं, तुम्ही संसदमध्ये निवडून गेल्यानंतर सर्वात अगोदर कोणते कामं करणार आपल्या जिल्ह्याचे, शहरात?
सगळ्यात महत्त्वाचं बेरोजगारी हा प्रश्न सोडवणार. बेरोजगारी जर वाढत गेली आणखीन तर गुन्हेगारीचे प्रमाण पण वाढत जाईल आणि सर्वस्वी जबाबदारी महिलांवर येते. महिलांना घर सांभाळावं लागतात, कारण की त्यांचे घरचे जे कर्ते पुरुष असतात तर ते व्यसनाधीन झाल्याच्या नंतर सर्वस्वी जबाबदारी महिलेवरच येते आणि महिलांचं आरोग्यही धोक्यात येतं. महिलांचाही विचार करणं गरजेचं आहे. रोजगार उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, त्यांना शिक्षण मोफत देणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी नवनवीन सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. महिलांचा सर्वात प्रथम विचार करणं गरजेचं आहे माझ्या मते, तर मी त्यांच्यासाठी करेन.
बरं, तुमच्यासमोर जे उमेदवार आहे चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील, हा हे पैशाने आणि सर्व स्तरावर मोठे, तुम्ही त्यांना कसे लढा देणार आणि कसं तुम्ही मैदानात उतरणार, तुमची भूमिका असणार?
हं, हं. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. पैशानेही मोठे आहेत आणि नावानेही मोठे आहेत. आता हे बघा, आपल्याला जर आपली गोष्ट जरी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे तर आपल्याला पैसा लागतोच, प्रसिद्धी लागते. ज्या माझ्याकडे प्रसिद्धी नक्कीच माझ्याकडे प्रसिद्धी नाही आहे, परंतु माझ्याकडे सत्यता आहे, खरेपणा आहे आणि इमानदारी आहे. आणि जरी माझ्याकडे प्रसिद्धी नसली तरी मला माहिती आहे की माझ्या शहराची किंवा माझ्या जिल्ह्याचे नागरिक समजदार आहेत, ते योग्य त्या उमेदवाराला निवडून देतील. आणि मला परत परत एकच गोष्ट सांगावीशी वाटते की जे लोक म्हणजे पैशाच्या आणि प्रसिद्धीच्या नावावर जे उभे राहिलेले आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही फक्त स्वतःच्या पर्सनल अजेंडा हासिल करण्याकरता कृपया करून भारत देशाचं नुकसान करू नका. भारताचं जे आपले जवान आहेत, आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या भारताचे संरक्षण करू लागले, परंतु आपण आतमध्ये देशामध्ये राहूनच आपला देश कुरतडू लागलो. आपल्या देशाला आतल्या आत एक प्रकारची कीड निर्माण करतो आहे. आपल्याला एवढं चांगलं आपलं नशीब आहे की आपण भारत देशामध्ये जन्माला आलेलो आहोत. लोक सोन्याची चिडिया असं भारताला म्हणून उद्देशायचे, परंतु आपला भारत आज मागे गेलेला आहे याच कारणामुळं, कारण की फक्त इथे भारताचा विकास हा विषयच येत नाही.
हा याला हरवणार, याच्या विरुद्ध तो उभा आहे, त्याच्या विरुद्ध तो उभा आहे, हा त्याला पाडणार आहे, तो त्याला पाडणार आहे. फक्त हाच इश्यू आहे. भारताचा विकास कुठे माहीत नाही, महिलांची सुरक्षा कुठे माहीत नाही, लहान लहान लेकरांची हे जे शाळेचे खाजगीकरण झालेले, कित्येक मुलं शिक्षणापासून वंचित आहे, कारण की त्यांचे घरचे ते शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाही. सरकारी शाळेमध्ये सुविधा उपलब्ध नाही आहे. परत व्यसनाचा तर हा महत्त्वाचा प्रश्न वाटतो मला. व्यसनामुळे मागे आपण जर वळून बघितलं तर खूप सारी गुन्हेगारी वाढलेली आहे. तर यावर
बरं, तुम्हाला एक छोटा प्रश्न आहे. मोदी सरकारने जी नोटबंदी केली होती, त्याच्यापासून काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा तर काही दिसून आला नाही. फायदा त्या जर नोटबंदीमध्ये जर फायदा झाला असता तर आता सध्या खूप सारे कामं म्हणजे त्यांनी केले. आता त्यांनी रोड वगैरे बनवले, रस्ते वगैरे बनवले. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही रस्ते बनवले, पेट्रोलचे भाव कुठे आहेत आज? पेट्रोलचे भाव डबलीने वाढलेले आहेत पेट्रोलचे भाव. आणि त्याचबरोबर टोल नाके, एका एका रस्त्यावरून जर तुम्हाला जायचं असेल तर 700 आणि 800 रुपये टोल नाके द्यायचे, तर तुम्ही एक वर्षाच्या आतमध्ये तो खर्च वसूल करू लागले. काही त्यांनी करून काही फक्त इकडं आपल्याला बोर दिलं आणि इकडं आवळा घेतला वसूल करून आपल्याकडून.
बरं, महिलांना आणखी एक प्रश्न निर्माण झालेला आहे. 100 रुपयाचा गॅस घ्यायचा जे महिलांना आधार कार्डवर जे महिलाला देऊ लागले, नंतर ते गॅस संपल्यानंतर ती गॅस त्यांना 900 रुपयाला भेटायला लागलं. पण ते 100 रुपयाचं भेटलं त्यांना गॅस, पण ते भरायच्या वेळी 900 रुपये भरतात. पण ते म्हणे ते उलटच झालं. आम्ही सांगितलं 100 रुपयाचा गॅस फुकट त्यांना भेटलं, पण आता ते भरते वेळेस त्यांना 1000 रुपये द्यावं लागले.
नाही तर गॅसचे चार्जेस तितकेच घेतात ना.
900 रुपये.
तुम्ही 100 रुपयामध्ये द्या की 1000 रुपयामध्ये द्या, गॅस सिलेंडर हा 1000 रुपयाच्या वरतीच भरून मिळतो. भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारही असा वाढलेला आहे की ज्यांना सुविधा पाहिजेत त्या सुविधा पैसे दिल्याशिवाय मिळत नाही. कुठली सुविधा असू द्या, ती ती निराधारची गोष्टी असू दे की महिलांना ते जे अन्नधान्याची किट असू दे, राशनवाल्यांची ते, आणि ते आणखीन एक आरोग्य कार्ड तरी आहे एक विषय, ते जे आरोग्य कार्ड मिळालं आहे, आयुष्यमान कार्ड सॉरी, तर ते आयुष्यमान कार्ड फक्त कागदोपत्री एक मिळालेला कागद आहे.
बरं, रिकॉर्ड बरेच लोकांची तक्रारी आहे आयुष्यमान कार्ड बनवल्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही चर्चा पण केली, त्याचा काहीच फायदा हॉस्पिटलमध्ये झालेला नाही.
चालतच नाही. नाही.
तुम्हाला काय वाटतं, ते योग्य आहे?
ते अगदी चुकीचं आहे. लोक, तुम्हाला एक गोष्ट सांगू वाटते मला की 250 ते 300 रुपये खर्च होतो त्याकरता लोकांना. ॲटोने जावं लागतं, ते काय घराजवळ अवेलेबल थोडे असतात कुठले ऑफिस वगैरे. लोक जाऊन एवढा अर्जंट ते बनवतात, तर लोकांची दिशाभूल केली जाते खरं तर.
दुसरा प्रश्न असा दिसून आला, आपल्या शहरामध्ये कामगार उपायुक्त कार्यालय आहे, हजारो महिला तिथं जातात आणि एजंटना 2-2 हजार रुपये देऊन ते कार्ड तयार करतात. ते कितपत योग्य आहे? त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार चालू आहे असं?
भ्रष्टाचारामुळे आपला जो भारताचा कारभार म्हणता येईल, विकासाला खूप मोठी बाधा आहे भ्रष्टाचार. तर यावर कडेकोरपणे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की भ्रष्टाचार विना कोणतीही गोष्ट नाही आहे, कुठलीही गोष्ट नाही आहे. कुठलीही सुविधा तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायची असेल तर ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना सुविधा आहे, आणि ज्यांना खरंच वास्तविकपणे गरज आहे ते प्रत्येक व्यक्ती त्या सुविधेपासून वंचित आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करते मी की तात्पुरत्या पैशाच्या आमिषाला, तात्पुरत्या मिळणाऱ्या तुम्हाला ज्या सुविधा मिळतात त्याच्या आमिषाला बळी न पडता हात जोडून पाय पडून प्रत्येक मतदाराला माझी विनंती आहे की योग्य मतदाराला निवडून द्या. आणि जर माझ्यावर जर विश्वास ठेवत असाल तर म्हणजे मी माझं भाग्य समजेल, कारण की मी पैसे तर देऊ शकत नाही, कारण की माझ्याजवळ तुम्हाला देणाऱ्या विश्वासाशिवाय आणि तुमच्या साठी माझ्या मनापासनं, इच्छेपासनं आणि इमानदारीने लढण्याशिवाय दुसरं काहीही एक नाही आहे. आणि प्रत्येकांना एवढंच आवाहन करते मी की योग्य त्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या आणि आपलं भारताचं जे अंधारात जाणारं भविष्य आहे त्याला वाचवा, हे तुमच्याच हातात आहे.
परत एकदा सांगा तुमचे.
माझं नाव पंचशिला बाबूलाल जाधव बनकर, रिपब्लिकन बहुजन सेना आणि माझी निशाणी आहे शिलाई मशीन.